तुम्हाला कोणत्या प्रकारचा संधिवात झाला आहे त्याबाबत कन्फ्यूज आहात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आपण साईट कुठे दुखतं यावरून थोडासा अंदाज बांधू शकतो. जर तुमचे अँकल जॉईंट म्हणजे घोटे जास्त दुखत असतील तर हा कदाचित रिॲक्टिव्ह आर्थरायटिस असू शकतो. आधी तुम्हाला महिनाभरापूर्वी डेंग्यू, रिकेट्शियल फिवर किंवा चिकनगुनिया झाला असेल तर अशा पद्धतीने दुखतं. याच्याविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपला रिॲक्टिव्ह आर्थरायटिसचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तुम्हाला गाऊट किंवा वातरक्त असेल तर तुमचे पायाचे अंगठे दुखण्याची संभावना सगळ्यात जास्त असते. तेच तुम्हाला आमवात म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल तर तुमचा एकच सांधा दुखत नाही, तर कधी एक दुखतो, कधी दुसरा दुखतो, कधी तिसरा दुखतो, म्हणजे वेगवेगळे सांधे दुखत असतात. जर तुम्हाला ऑस्टिओ आर्थरायटिस असेल तर एखादा सांधा हळूहळू दुखायला सुरुवात होते आणि जसं जसं दिवस जातील तसं त्याचं दुखणं हळूहळू वाढत जातं. बाकीच्या आर्थरायटिस मध्ये मात्र अचानक दुखणं सुरू होतं आणि खूप जास्त दुखत असतं. थोडक्यात आपण कुठे दुखतं याच्यावरून अंदाज बांधू शकतो की कुठल्या प्रकारचा तुम्हाला आर्थरायटिस आहे. आता थोडं तपासण्यांविषयी बोलू. रिॲक्टिव्ह आर्थरायटिस मध्ये आधी कुठला तरी कीटक दंश झालेला असतो आणि चिकनगुनिया, डेंग्यू, रिकेट्शियल फिवर याच्यासाठीच्या तपासण्या पॉझिटिव्ह आलेल्या असतात. गाऊटमध्ये तुम्हाला सिरम युरिक ऍसिड ही तपासणी करायची असते आणि त्याच्यामध्ये जर व्हॅल्यू सहा पॉईंट पाच मिलीग्राम पर डेसिलिटरच्या वरती असेल तर हा गाऊट असतो. रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये साधारणतः सत्तर टक्के वेळा रुमॅटिक फॅक्टर ही तपासणी पॉझिटिव्ह आलेली असते आणि नव्वद टक्क्याच्या पुढे अँटी सीसीपी अँटीबॉडी ही तपासणी पॉझिटिव्ह येते. पण रुमॅटॉइड आर्थरायटिस क्लिनिकली जास्त चांगला कळतो. ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणजेच हाडांची झीज झाल्यामुळे होणारा संधिवात एक्सरे किंवा एम आर I मधून कळतो. तसे तर एकशे आठ प्रकारचे संधिवात आहेत, पण आपण ढोबळ मानाने त्याचे चार भाग केले. म्हणजे व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असे चार प्रकारचे संधिवात बघायला मिळतात. प्रत्येक संधिवातावर मी वेगवेगळा व्हिडिओ टाकलेलाच आहे, तरी सुद्धा कुठलं कन्फ्युजन असेल तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ.
सगळ्या संधिवातांमध्ये त्या सांध्याला तेल लावून अजिबात बरं वाटत नसतं. फक्त ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे हाडाची झीज झाल्यामुळे होणाऱ्या संधिवातामध्येच फक्त तेलाचा उपयोग होत असतो. आमवाताचं दुखणं तर तेल लावून वाढणार असतं. तेच आमवाताचे जे पेशंट आहेत ते उपवास खूप छान पद्धतीने करू शकतात. इतर संधिवाताच्या पेशंटला उपवास सहन होत नाही. उपवास करून आमवाताच्या पेशंटला खूप हलकं हलकं वाटतं, त्यांचं दुखणं कमी होतं आणि उपवास उपवास केल्यामुळे इतर संधिवाताच्या पेशंटचं मात्र दुखणं वाढू शकतं. जर बाकीच्या आर्थरायटिसकडे दुर्लक्ष केलं तर त्याचं सगळ्याचं रूपांतर शेवटी ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजेच डिजनरेटिव्ह आर्थरायटिस मध्ये होणार असतं. त्यामुळे तुम्ही कुठलेही सांधे दुखत असतील तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या, योग्य निदान करा, योग्य उपचार करून घ्या आणि पटकन बरे व्हा. जर तुम्ही त्या सांधेदुखीकडे दुर्लक्ष केलं तर कदाचित जो साधा संधिवात आहे त्याचं रूपांतरण डिजनरेटिव्ह आर्थरायटिस मध्ये होईल आणि त्याच्यामध्ये कुठल्याही ट्रीटमेंटचा फारसा उपयोग होत नाही, सतत औषधं घेत राहावे लागतात. त्यामुळे वेळीच जागे व्हा आणि योग्य त्या संधिवाताची योग्य ती ट्रीटमेंट घ्या.